भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा मान्सून केरळात 31 मे रोजी दाखल हा होणार होता, पण हा मान्सून वेळेआधीच एक दिवस म्हणजेच 30 मे रोजी केरळात दाखल झाला. अगदी त्याच अंदाजानुसार हा महाराष्ट्रात 10 ते 11 जून रोजी दाखल होणार होता, पण हा मान्सून महाराष्ट्रात देखील वेळेआधीच म्हणजे 7 जून रोजी दाखल झाला आहे. कोकणानंतर मान्सून आता मुंबईत दाखल झाला आहे. जवळपास 15 जून पर्यंत राज्याच्या सर्व भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता वर्तवली जाते. अखेर शेतकऱ्यांची पावसाची प्रतीक्षा संपली, कारण खऱ्या अर्थाने पेरणी योग्य पाऊस हा आता येईल. राज्यातील काही भागात पावसाने सुरुवात देखील केली आहे, त्यामुळे आता शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. पाऊस पडला म्हटल्यावर शेतकऱ्यांची पेरणीसाठी लगबग सुरू झाली आहे. पेरणीपूर्व शेतकऱ्यांनी शेतीचे कसे नियोजन करावे, या काळात पेरणी करणं योग्य आहे का, पेरणीची योग्य वेळ कोणती आणि पेरणी करताना शेतकऱ्यांनी काय काय काळजी घ्यायला हवी याची सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा. AgriCola सातत्याने शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असे व्हिडिओ बनवत असते. लवकरच चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील. तुमचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. अजूनही समजा तुमचं जर का चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर आत्ताच करा. वळूयात मूळ विषयाकडे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जून महिन्याच्या सुरुवातीपासूनच शेतकरी पावसाची वाट बघत होते. अखेर महाराष्ट्रात मान्सून दाखल झाला आहे. शेतकरी खरीप हंगामाची जोरदार तयारी करत आहे. आता पाऊस देखील सुरू झालाय. पावसाअभावी शेतीची काही कामे खोळंबली होती, त्या कामांना आता वेग आला आहे. शेतकऱ्यांनी पाऊस जरी झाला तरी पेरणीची घाई न करता योग्य नियोजन केले पाहिजे, तेव्हा शेतकरी यशस्वी शेती नक्कीच करू शकतील. आता नेमकं पाहूयात तज्ज्ञांच्या मते शेतीचे पेरणीपूर्व नियोजन कसे असावे. शेतकऱ्यांनी शेतीचे नियोजन करताना काही गोष्टींकडे काळजीपूर्वक लक्ष दिले पाहिजे, जसे की शेतकऱ्यांनी हवामान म्हणजेच पावसाचा अंदाज, ज्या जमिनीत शेती करायची आहे त्या जमिनीचा प्रकार, योग्य वेळी नांगरणी, माती परीक्षण, पूर्व मशागत, सेंद्रिय खतांचा वापर, सुधारित वाण, वेळेवर पेरणी, पावसाच्या पाण्याचे व्यवस्थापन, तणांवर नियंत्रण आणि कीड नियंत्रण, बियाणे खते खरेदी करताना काळजी घ्यावी आणि या सर्व गोष्टींकडे शेतकऱ्यांनी लक्ष मात्र द्यायला हवे. शेतकऱ्यांनी पेरणी करण्या अगोदर जमिनीची मशागत ही केलीच पाहिजे, त्याने जमीन भुसभुशीत होते, पावसाचे पाणी जमिनीत सहज मुरते, जमिनीत हवा खेळती राहते, तणांचे बी नांगरणीमध्ये खोल गाडल्यामुळे तणांचा नाश होण्यास मदत होते, खोल नांगरणीमुळे पिकांच्या मुळांची योग्य वाढ होते, जमिनीची पाणी साठवून ठेवण्याची क्षमता वाढते, पिकांची धसकटे, फुटलेले कंद काढण्यास मदत होते. मध्यम ते भारी जमिनीत नांगराने उतारास आडवे तास घालावे, त्यामुळे जमिनीत सऱ्या तयार होतात आणि पडणाऱ्या पावसाचे पाणी सऱ्यातून जमिनीत मुरते. सऱ्यामुळे उताराची लांबी कमी होऊन निरनिराळ्या भागात विभागली जाते. या पद्धतीत 80% पाणी जमिनीत मुरते आणि ते वाहून जात नाही, त्यामुळे निश्चितपणे याचा पिकाला फायदा हा होत असतो. चांगले उत्पन्न मिळवण्यासाठी मातीचे परीक्षण देखील शेतकऱ्यांनी करायलाच हवे. शेतात कोणते पीक घेणार आहोत, त्याआधी त्या शेतात कोणते पीक घेतले होते, तसेच या पिकात कोणत्या खताचा किती प्रमाणात वापर केला गेला होता या गोष्टींचा विचार करून खतांचे नियोजन करावे. माती परीक्षणानुसार खत नियोजन करावे. ज्या अन्नद्रव्याची कमतरता असेल त्याच्या अन्नद्रव्यासाठी खत नियोजन केलंच पाहिजे. आता शेतकरी म्हणतील बियाणे कसे निवडावी तेही सांगते. बियाणे खरेदी करताना स्थानिक वातावरणास योग्य असलेली बियाणे खरेदी करावी. बियाणे खरेदी करताना शक्यतो शेतकऱ्यांनी कृषी विद्यापीठे किंवा त्यांच्याशी संलग्न असलेल्या संशोधन केंद्र यांच्याकडे बियाणे उपलब्ध असतील तेथूनच बियाणे ही खरेदी करावी. गेल्या हंगामात शेतकऱ्यांनी पेरलेल्या बियाणांच्या अनुभवाची माहिती घेऊनच निवड ही करावी. सुधारित वाणाची माहिती घेऊन बियाणे खरेदी करावी. चांगल्या प्रतीचे व प्रमाणित बियाणे हे शेतकऱ्यांनी खरेदी केले पाहिजे. बियाणे निवडताना कोणाच्या सल्ल्याप्रमाणे अजिबात निवडू नये. बियाणांच्या अनुभवाची माहिती घेऊन पेरावयाच्या बियाणांची निवड करा, नाहीतर मोठी फसवणूक शेतकऱ्यांची होऊ शकते. आता हे झालं शेतकऱ्यांनी तयारी कशी करावी आणि शेतीसाठी तयारी करताना काय काय काळजी घ्यावी. पेरणी करण्यासंदर्भात कृषी खात्याने एक मोलाचा असा सल्ला दिला आहे की मान्सून जरी महाराष्ट्रात दाखल झाला असला तरी अजूनही पाऊस पेरणी योग्य झालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरण्यांची अजिबात घाई करू नये. तज्ज्ञांच्या मते जोपर्यंत 100 मिलीमीटर पावसाची नोंद होऊन जमिनीत पुरेशी ओल होत नाही तोपर्यंत देखील शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. जमिनी खूप तापल्या आहेत, त्यामुळे पेरणीसाठी जमिनीत योग्य प्रकारे ओलावा निर्माण होणं गरजेचे आहे. पेरणीसाठी जवळपास 75 ते 100 मिलीमीटर पावसाची गरज असते. 100 मिलीमीटर पाऊस झाल्यावरच शेतकऱ्यांनी पेरणी करावी. शेतकऱ्यांनी पाऊस काहीसा पेरणी योग्य झाल्यानंतर कमी कालावधीची पिकं जसे की मूग, उडीद, तूर, सोयाबीन यांची लवकर पेरणी करण्यास हरकत नाहीये. शक्यतो कमी कालावधीची पिकांची लागवड ही कोरडवाहू जमिनीतच करावी, जेणेकरून त्यांना अतिरिक्त पावसाचा फटका बसणार नाही. जोपर्यंत शेतामध्ये 3 ते 4 इंच ओल निर्माण होत नाही तोपर्यंत पेरणी करणं हे धोकादायक ठरू शकतं आणि दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांवर येऊ शकतं, जे आज अजिबात परवडणार नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी आताच पेरणीची घाई करू नये, चांगला पाऊस झाल्यानंतर पेरणी करावी असा सल्ला कृषी तज्ज्ञांनी दिला आहे. कृषी विद्यापीठांनी वेळोवेळी केलेल्या शिफारसींचा अवलंब देखील शेतकऱ्यांनी केलाच पाहिजे. बाकी असेच शेतीविषयक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतोच, तेही चॅनलवर एकदा नक्की चेक करा. धन्यवाद.